कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे ISONS certified असे कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital Orthopaedic and Trauma Centre, Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X-ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना.
सध्या मोहोळ तालुक्यासह सोलापूर जिल्ह्यामध्ये एकच नावाची चर्चा होताना दिसून येते. त्यामध्ये तालुक्यात मागेल त्याला पाणी, मागेल त्याला रस्ता देत असतानाच काही कुटुंबाच्या अडीअडचणीच्या मदतीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचे निकटवर्तीय व मोहोळ तालुक्याचे विधानसभेचे संभाव्य उमेदवार राजू खरे यांच्या नावाची. ते असे की तालुक्यातील गोरगरीब जनतेच्या हाकेला ओ देत तांबोळी या गावातील नितीन गायकवाड या अपघात झालेल्या युवकाला आपल्या स्वखर्चातून रोख 50,000 रुपयांची मदत करण्यात आली. नेतृत्व आणि दातृत्व असलेल्या अशा नेत्यांकडे जनता पाठीमागे राहत असल्याचे चित्र तालुक्यात दिसून येत आहे. अशा एक ना अनेक गरजू कुटुंबाच्या मदतीला राजू खरे धावून आल्याचे अनेक माध्यमातून समोर आले आहे. गायकवाड कुटुंबातील या युवकाचा अपघात झाले असता एका पायाचे ऑपरेशन झाले. मुळातच घरात 18 विश्व दारिद्र्य, घरात आईला बोलता येत नाही तर वडिलांचे काही वर्षांपूर्वी छत्र हरवले. असे असताना अपघातात पायात रॉड असल्याच्या कारणाने कुठल्याही पद्धतीचा आर्थिक सोर्स नसल्याने स्वतःच कामे करत असल्याचे दिसून आले. या सर्व गोष्टींची माहिती उद्योजक राजू खरे यांना मिळताच तात्काळ त्यांनी त्या कुटुंबाच्या घरी जाऊन रोख 50,000 रुपयांची आर्थिक मदत देत एक प्रकारे त्या कुटुंबाला धीर देण्याचा देखील प्रयत्न केला असता कुटुंबाने देखील राजू खरे यांचे आभार मानले.
माझं नाव नितीन लक्ष्मण गायकवाड, राहणार तांबोळे. मी शेती करतो. 1 एकर शेती आहे मला. माझे वडील वर्ष झाले वारलेत. आई दिव्यांग आहे. मी कामासाठी शिंगोलीला जात होतो. पाठीमागून कारने उडवले व मला सोलापूरला दवाखान्यात ॲडमिट केले. ही माहिती राजू खरे भाऊ यांना कळली. त्यांनी तात्काळ येऊन माझी भेट घेऊन मला 50,000 रुपये दवाखान्यासाठी दिले.
आम्हाला समजलं बाबा असं असं झालं आहे, म्हणल्यावर आम्ही खरे साहेबाला बातमी दिली की बाबा आमचा गरीब एक आमच्या गावचा म्हणजे हीच आहे म्हणून आमचा एक पाहुण्यापैकीच नातलग त्याचा घरची परिस्थिती बिकट आहे, त्याचा ॲक्सिडेंटच झाला आहे, मग त्याला थोडंसं काय होईल का, मदत होईल का? थोडी म्हणण्यापेक्षा म्हणले खरे साहेब एकच बोलले की काय दवाखान्याचं होईल ते आम्ही करू म्हणले. असं आतापर्यंत तर कोण बोललं नाही. असं खरे साहेबाची म्हणजे जास्त आमची चर्चा ना, म्हणजे ओळख नाही किंवा काय नाही, पण साहेबांना समजल्या समजल्या साहेबांना लगे होकार दिला आणि काय असेल ते तुमचा खर्च होऊ द्या, आम्ही त्याला खर्च द्यायला तयार आहे सांगितले. आणि बऱ्याच ठिकाणी आम्ही ऐकून होतो की खरे साहेबाची मदत वा गेले तिथे जाऊन भेट देऊन काय असेल ते तिथं फुल ना फुलाची पाकळी देऊनच आली. मग ह्याच्यातच घरचे वडील वारले, आईला बोलता येत नाही, लहान दोन लेकरं आहे, ती करता पुरुष हीच आहे, कामाला गेल्याशिवाय चालत नाही. ह्याचं कसं व्हायचं म्हणून आम्ही आपलं साहेबाशी भेटलो. साहेबांनी डायरेक्ट हो म्हणून निर्णय दिला आणि ती मदत देऊन टाकली.
संतोष फाटे, हे माझे भाचे नितीन गायकवाड यांनी मोलमजुरी करून जीवन जगत असताना एका गावात कामासाठी चालले होते शिंगोली येथे गाडीवर. पाठीमागून कारनं त्यांना ठोस दिल्यामुळे त्यांचा अपघात झाला. अपघातानंतर त्यांना सोलापूर येथील रुग्णालयात दाखल केल्यानंतर तिथली परिस्थिती पूर्ण म्हणजे पैसे तर नव्हतेच स्वतःजवळ, असेच ॲडजस्ट करून मी 10,000 20,000 असे गोळा करून ह्यांच्या दवाखान्याचा खर्च करून 10 दिवसानंतर मी घरी आणले. घरी आणल्यानंतर राजूभाऊ खरे यांच्याशी संपर्क साधल्यानंतर त्यांनी तत्काळ आम्हाला येतो भरल्यानंतर आज ते आलेले आहेत आमच्या घरी आणि त्यांनी आम्हाला 50,000 रुपयाची दवाखान्यासाठी मदत, फुल नाही फुलाची पाकळी म्हणून त्यांनी आम्हाला मदत केलेली आहे. त्याबद्दल मी त्यांचा शतशः ऋणी आहे. त्याला ह्या ठिकाणी गोठ्यापाशी एक रॉड टाकलेला आहे. इथं वर पिंढरेला एक रॉड आहे, इथं हाताला एक आहे, इथं कोपरात एक टाकलेला आहे. आता सध्याला ही कमीत कमी 1-2 वर्षे तरी काय करू शकणार नाही, म्हणजे सध्याला घरातला करता माणूस असून सध्याला तो आता घरी निवांत बसून आहे. ही माझी त्यांची ही बहीण आहे माझी, ही त्याची आई आहे. आता ही सध्याला जो रोज मजुरी करून आता सध्याला उदरनिर्वाह करत आहे. आता हे जे वडील 1-2 वर्ष 1.5-2 वर्षापूर्वी वारलेले आहेत, ते बी असे मुकेच होते, त्यांनाही बोलता येत नव्हतं. ही बहीण आहे माझी, ही बी मुकेच आहे, हिलाही बोलता येत नाही. पण असे न बोलतासुद्धा त्यांनी आत्तापर्यंत बरोबर कष्टानं कार्य केलेलं आहे.
उपलब्ध. त्याचप्रमाणे SBI and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital, Orthopaedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क 021 86323755. वेळ सकाळी 11 ते 3 आणि 6:30 ते 9 वाजेपर्यंत.